तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पिक विम्यासाठी शिवसेना उबाठा चा तालुका कृषी कार्यालयाला घेराव. पिक विम्याची रक्कम त्वरित अदा करा, निवेदनाद्वारे मागणी. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद तालुक्यातील सन 2024 ते 2025 मध्ये एकूण 26,561 शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला. यामधील 4074 शेतकऱ्यांना यापूर्वी 7 73 58 187 रुपये विमा वाटप करण्यात आला. सप्टेंबर 2025 मध्ये शासनाने तालुक्यातील फक्त 1088 शेतकऱ्यांना 2 55 52 351 इतकी रक्कम 2 सप्टेंबर रोजी अदा करण्यात आली. विमा मंजूर शेतकऱ्यांच्या एकूण संख्येतून 5162 शेतकरी वगळता अजून 21,399 शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. बुलढाणा जिल्ह्यात मंजूर झालेल्या पीक विमा शेतकऱ्यांमध्ये जळगाव तालुक्याचा नंबर खालून दुसरा आहे. त्यातही अत्यल्प शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम वितरित करण्यात आली. पीक विमा कंपन्या कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांकडून प्रीमियम वसूल करतात, मात्र त्यामधील 25% सुद्धा विमा रक्कम वाटप करीत नाही. महाराष्ट्र शासन व विमा कंपन्या शेतकऱ्यांचे आर्थिक शोषण करीत आहेत. तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्याप 17 27,82,432.13 रुपये विमा रक्कम घेणे आहे. 30 सप्टेंबर 2025 पर्यंत उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्वरित पीक विमा वितरित करण्यात यावा, अन्यथा दिनांक 1 ऑक्टोबर रोजी तालुका कृषी कार्यालय समोर उपोषण करणार असल्याचा इशारा तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख गजानन वाघ, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष दांडगे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान, विधानसभा संघटक भीमराव पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे, प्रसिद्धी प्रमुख सुधीर पारवे, युवासेना उपजिल्हा प्रमुख विशाल पाटील, संकेत रहाटे, सुभाष माने, संतोष डब्बे, गजानन मांडेकर, कैलास राजपूत, तुकाराम वानेरे, सुभाष गिरहे, बाबूराव बगाडे, तुकाराम कोकाटे, किशोर कपले, संकेत कपले, गजानन बाठे, अजित देशमुख, कैलास राऊत, गजानन राऊत, राजेश गावंडे, मधुकर झाटे, पवन भुसारी यांचे सह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.